महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची काल तिथीप्रमाणे जयंती साजरी झाली. अंबरनाथमध्ये देखील शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. अंबरनाथमधील सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्यासमोर भव्य व्यासपीठ उभारून सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्यासह मेघडंबरीला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. समोर शिवरायांचे पराक्रम सांगणारा सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारंपरिक वेशभूषेत लोकनृत्य करणारे बांधव सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. तर याच शिवजयंती निमित्ताने शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागातून भव्य मिरवणुका देखील काढण्यात आल्या. पूर्वेच्या नवरेनगर रॉयल पार्कपासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि पश्चिमेला वाळेकर निवासस्थान बुवापाडा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर गेल्या 35 वर्षांपासून आयोजक अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही जयंती साजरी होत असून अंबरनाथकर देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत असल्याचं युवा नेते निखिल वाळेकर यांनी सांगितलं.
तब्बल गेले 35 वर्षांपासून अंबरनाथमध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजक माननीय अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम यंदा देखील साजरा केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी तमाम अंबरनाथमधून, Ambernath पूर्व नवरेनगर येथून आणि Ambernath पश्चिम भवानी चौक येथून ही रॅली आम्ही काढतो आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक Ambernath पूर्व येथे या रॅलीची सांगता होते. आणि या मिरवणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्रातील तमाम लोकनृत्य, लोककला, जसं काय आदिवासी नृत्य असतील, वारली नृत्य असतील, कोकणी नृत्य असेल, खानदेशी नृत्य असतील, धनगरी नृत्य असेल, अशा विविध प्रकारचे नाना प्रकारचे कला नृत्य आम्ही या अंबरनाथमध्ये अंबरनाथच्या तमाम शिवप्रेमींसाठी, कला रसिकांसाठी इथे घेऊन येतो. आणि ज्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही सर्व लोकनृत्य चालायचे त्या लोकनृत्यांचं एक छोट्या प्रमाणात प्रदर्शन आम्ही अंबरनाथमध्ये करतो आणि या अंबरनाथकर त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतात. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व बांधव यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम गेली 35 वर्षे ते करत आहोत आणि या कार्यक्रमाचं उत्तम नियोजन असं माननीय अरविंद वाळेकर साहेब, राजेंद्र वाळेकर साहेब यांच्या वतीने आम्ही करत असतो.
तर या कार्यक्रमात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देखील उपस्थिती लावली. गेली 35 वर्ष अंबरनाथमध्ये ही शिवजयंती साजरी होत असल्याने खासदार शिंदे यांनी आयोजक आणि अंबरनाथकरांना शुभेच्छा दिल्या.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तिथीनुसार जे आहे ही शिवसेना गेले अनेक वर्ष जे आहे ते त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करते आणि याही वर्षी जे आहे हे सगळ्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जे आहे ही शिवजयंती जी आहे ती तिथीप्रमाणे या ठिकाणी साजरी केली गेली. मोठे मोठे मिरवणुका ज्या आहेत या ठिकाणी काढल्या गेल्या आणि त्याचबरोबर ज्या अंबरनाथमध्ये दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये ही शिवजयंती या ठिकाणी साजरी होते. याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी शिवजयंती साजरी झालेली आहे. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.